जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचाराला आता रंग चढतोय. आरोप प्रत्यारोपांच्या फेरी झडत आहेत. राष्ट्रवादीच्या नेत्या तथा ख़ासदार सुप्रिया सुळेंनी शिवसेनेच्या वाघाचे काळे मांजर झाले आहे अशा शब्दात खिल्ली उडवली. भाजपकडे तर गुंडांना स्वच्छ करण्याचे वॉशिंग मशीन आहे, त्यामुळे कुणीही भाजपमध्ये गेले तर तो स्वच्छ होते अशीही टीका केली आहे.
अरे अक्का खरंच मर्द मराठा असशील तर घे काडी काढून दे त्या मुख्यमंत्र्याला आणि गव्हर्नरला ते, मग मानेन मी शिवसेना में कुछ दम है. अरे कसली ती शिवसेना, नुसतं वाघ डरकाळ्या मारते, काय वाघ राहिलं नाही त्याचं, मांजर झाले. बिचारा मांजर पण म्हणेल की सुप्रिया सुळे मला नावं ठेवते. ते बिचारा मांजर पण कधीतरी डरकते, आपल्याला वाटतंय काळं मांजर आहे, कुठलं काय काळं मांजर नाही, गोरं मांजर नाही, काहीच नाही. त्या वाघाला पण वाटत असेल कुठून मला वापरतंय चित्र मला. खरंच सांगते तुम्हाला, अशी परिस्थिती त्या शिवसेनेची झाली आहे. आणि शिवसेनेचं तुम्ही ढोंग मला तर सांगूच नका. मला इतकं कौतुक असायचं त्या वाघाचं. मला बाळासाहेबांनी एवढं कष्ट करून बांधलेला हा पक्ष, अरे बोलेल ते करून दाखवायची माणसं. आज बाळासाहेब असते आणि एवढं टोकाचं असतं ना, तर ती लाल दिव्याला ठोकून त्यांनी राजीनामे टाकून टेबलावर आतापर्यंत निघून गेले असते. पण नाही ना जमत.
परभणीच्या पाथरीत जिल्हा परिषद पंचायत समितीमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादीच्या नेत्या तथा ख़ासदार सुप्रिया सुळे यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार बाबाजानी दुर्रानी, जिल्हा परिषद पंचायत समितीचे सर्व उमेदवार यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी सुरुवातीला बोलताना बाबाजानी दुर्रानी यांनी जिल्ह्याचा विकास हा केवळ शिवसेना आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या सेटिंगमुळेच रखडल्याचे सांगितले. तर ख़ासदार सुप्रिया सुळे यांनी शिवसेनेची खिल्ली उडवत वाघाचे काळे मांजर झाले असून भाजप नेत्यांनी तर शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनतेला वाऱ्यावर सोडल्याची टीका केली आहे.
मला आपल्याला एवढंच सांगायचं की भविष्यामध्ये विकासाचं राजकारण आपल्याला करायचे. जिल्ह्याची जर वाट लावली, जिल्ह्यावर जर मागासलेला जिल्हा याची ओळख जर पडली, जर मागं झाली तर केवळ हे शिवसेनेचे नेतृत्व म्हणून हे काँग्रेसचे भ्रष्ट पुढारी म्हणून. काँग्रेसमध्ये बी चांगले लोक आहेत, पण मला आपला आवर्जून सांगायचं की हे जिल्ह्यातले जे संस्था उद्ध्वस्त झाले, कारखाने बंद पडले, बँक बंद पडली, एका बाजूला असं नेतृत्व आणि दुसऱ्या बाजूला शिवसेनेसारखा दिशाहीन नेतृत्व. पाथरीच्या भावनाताईने उल्लेख केला, काही लोकांनी पाथरीमध्ये शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला. काही जुजबी गोष्टीसाठी हातामध्ये लोकांचे, शिवसैनिकाच्या हातामध्ये दगड दिले, दुकानावर दगड मारले आणि त्याला असा भास झाला की एखादी पाथरीमध्ये आपण दगड जर पेटविली तर आपल्याला भविष्यामध्ये निवडणूकमध्ये जिल्हा परिषदला निवडून येण्याला सोपं होईल.